महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर देशभरात पुन्हा एकदा ईव्हीएम विरुद्ध बॅलेट पेपर हा विषय चर्चेत आलेला आहे. काँग्रेससह महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी ईव्हीएम वर शंका व्यक्त करत व्हीव्हीपॅट मधील चिठ्ठ्यांच्या फेर मतमोजणीची मागणी केली आहे. मात्र निवडणूक आयोग त्याला दाद द्यायला तयार नाहीये. अशातच सोलापूर जिल्ह्यातील एका गावानं खासगी पातळीवर मतपत्रिकेवर मतदारांचा कौल घेण्याचा निर्णय घेतला होता. त्यासाठी सर्व यंत्रणाही सज्ज करण्यात आली होती. मात्र हा प्रयोग यशस्वी झाला तर विरोधक राज्यातील अनेक गावांमध्ये तो राबवतील. यातून निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर अविश्वास निर्माण करण्याचा त्यांचा डाव यशस्वी झाला असता. त्यामुळे सरकारनं पोलिसी दडपशाहीच्या मार्गानं या मारकडवाडी गावातील अनोख्या चाचणी मतदानाची प्रक्रिया रद्द करण्यास भाग पाडलं. काय आहे या गावाची कथा आणि व्यथा, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. मध्यंतरी एक सिनेमा आला होता, पिपली लाईव्ह त्याचं नाव. या गावातील घटना घडामोडीची वार्तांकन करण्यासाठी संपूर्ण देशभरातील मीडिया तिथं आला होता. तशीच गत आता सोलापूर जिल्ह्यातील 3000 लोकसंख्येच्या मारकडवाडी गावची झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी हे गाव माळशिरस मतदारसंघात येतं. या मतदारसंघात शरद पवार गटाचे उत्तमराव जानकर हे निवडून आले आहेत. धनगर समाजाची लोकसंख्या या गावात मोठ्या प्रमाणावर आहे. जानकर हे धनगर समाजाचं नेतृत्व करतात, त्यामुळे आजवर जानकर सांगतील त्या उमेदवारालाच या गावकऱ्यांनी भरभरून मतदान दिलं. लोकसभेच्या वेळी ही माढा मतदारसंघातील धैर्यशील मोहिते पाटील या शरद पवार गटाच्या उमेदवारालाच या गावानं मताधिक्य देऊन जानकरांचा शब्द पाळला. मात्र आता विधानसभेला माळशिरस मतदारसंघातून उत्तमराव जानकर व भाजपचे राम सातपुते यांच्यात लढत झाली. त्यात विद्यमान आमदार असूनही सातपुते पराभूत झाले व जानकर विजयी झाले. पण आश्चर्याची बाब म्हणजे या मारकडवाडी गावाचा कौल प्रथमच भाजपचे उमेदवार सातपुते यांना गेला. म्हणजे 1003 मतं सातपुते यांना तर 843 मतं जानकर यांना पडली. खरं तर या निवडणुकीत जानकर विजयी झाले, पण आपल्या हक्काच्या गावातील मतदान प्रतिस्पर्धी उमेदवाराला कसं पडलं हा प्रश्न त्यांना सतावत होता. गावकऱ्यांनी आम्ही तुमच्याच पाठीशी असल्याचं मतदारांनंतरही सांगितलेलं होतं. दरम्यानच्या काळात संपूर्ण राज्यात महाविकास आघाडीचं पानिपत झाल्यानं त्यांनी ईव्हीएम वर खापर फोडायला सुरुवात केली होती. ईव्हीएम वर प्रत्यक्ष झालेलं मतदानाची फेर मतमोजणी करण्याच्या सूचना तिन्ही पक्षांनी आपापल्या उमेदवारांना दिल्या. मग मारकडवाडीच्या ग्रामस्थांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. निवडणूक आयोग व प्रशासन तर काही मतपत्रिकेवर मतदान घेत नाही, मग आपणच आपल्या पातळीवर खासगीरित्या मतपत्रिकेवर चाचणी मतदान घेऊन विधानसभेला कुणाचा कौल काय होता हे का जाणून घेऊ नये अशी एक कल्पना कुणीतरी मांडली. आमदार जानकरांनी त्याला प्रतिसाद दिला. मग ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच व गावकऱ्यांनी थेट बॅलेट पेपर छापून घेतले व मतदानाची तयारी सुरू केली. त्यांनी ही चाचणी निवडणुकीची प्रक्रिया पारदर्शी होण्यासाठी प्रशासनाकडून कर्मचाऱ्यांची मागणी केली. तेव्हा या प्रकरणानं प्रशासनही चक्रावलं होतं. त्यांनी गावकऱ्यांना तुम्ही जे करत आहात ते नियमबाह्य आहे असं कळवलं, पण गावकरी ऐकण्याच्या तयारीत नव्हते. काहीही झालं, अगदी गोळ्या झेलाव्या लागल्या तरी आम्ही मतदान घेणारच अशी त्यांची भूमिका होती. आमदार जानकर त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे होते. प्रशासन मात्र या प्रकारामुळे चक्रावून गेलं होतं. समजावून सांगूनही गावकरी ऐकत नसल्यानं त्यांनी गावात पोलीस बंदोबस्त वाढवला, जमावबंदी लागू केली. जर कोणी नियमाचं उल्लंघन करून मतदान घेतलं तर कारवाईचा इशाराही दिला. त्यामुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. जर मारकडवाडी गावात मतदानाचा प्रयोग यशस्वी झाला तर पराभूत झालेल्या पक्षाचे लोक राज्यभरातील अनेक गावात असे प्रकार घडवून आणतील व निवडणूक आयोगाची प्रक्रिया कशी अपारदर्शी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतील. यातून संपूर्ण प्रक्रियेवरच लोकांचा विश्वास उडेल ही भीती प्रशासनाला वाटत होती. अर्थात मारकडवाडीतील प्रयोग थांबवा असे वरून आदेशही त्यांना होतेच. 3 डिसेंबरला मतदान घेण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला होता. त्याची तयारीही पूर्णपणे केली होती. माळशिरस तहसीलदारांना अर्ज देऊन कर्मचाऱ्यांची मागणीही केली. विधानसभा निवडणुकीत असते तशीच कागदावर मतपत्रिका तयार केली आहे. मतपेट्या तयार केल्या. विधानसभा निवडणुकीत ज्यांनी ज्या उमेदवाराला मतदान केलं त्यांनाच पुन्हा मतदान करण्याचा प्रचार करण्यात येतोय. मतदानासाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर भव्य मंडप उभारण्यात आला आहे. परंतु 2 डिसेंबर रोजी पोलिसांच्या गाड्या दाखल झाल्या आणि बघता बघता गावाला छावणीचं स्वरूप आलं. माध्यमांच्या प्रतिनिधींची गर्दी होऊ लागली. दरम्यान आमदार उत्तमराव जानकर हेही दाखल झाले. गावातील सरपंच विजया मारकड यांच्यासह ग्रामस्थ व आमदार हे कोणत्याही परिस्थितीत मतदान घेऊन खात्री करून घेण्यावर ठाम आहेत. या ठिकाणी फौजफाटा घेऊन आलेले अकलूज विभागाचे उपअधीक्षक नारायण शिरगावकर यांनी मात्र या प्रकारावर बोलण्यास स्पष्ट नकार दिला होता. माळशिरस तहसीलदारांनी गावकऱ्यांना एक पत्र पाठवून हे चाचणी मतदान कसं चुकीचं आहे हे पटवून सांगितलं. त्यांच्या मते निवडणुकीत मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीनद्वारे मॉकपोल घेऊन मतदान प्रक्रिया दाखवलेली असते. मारकडवाडी गावातील मतदान केंद्र क्रमांक 96, 97, 98 वर मिळून 11 उमेदवार प्रतिनिधी उपस्थित होते. मतांचा मॉकपोल घेऊन नियंत्रण युनिटमधील मतं व व्हीव्हीपॅट मधील चिठ्ठ्यांचा ताळमेळ दाखवून मतदान प्रक्रिया सुरू केली होती. मतदान केंद्र क्रमांक 98 इथं वेबकास्टिंगद्वारे मतदान प्रक्रियेवर निगराणी होती. तिथं मतदान व मतमोजणीत कसलीच तफावत नाहीये. मतमोजणी प्रतिनिधीनं कोणतीही लेखी व तोंडी तक्रार केलेली नव्हती. 6 दिवसांनंतर चाचणी मतदानाची मागणी केली. मतदानोत्तर चाचणी मतदान घेण्याची तरतूद नाही. शासकीय कर्मचारी देण्याचं प्रयोजन नाही. मुळात अशी चाचणीच घेता येत नसल्याचं त्यांनी सांगितलं होतं. 3 डिसेंबर रोजी सकाळपासूनच गावात मतदानाची तयारी सुरू होती, पण प्रशासनानं जमावबंदी आदेश लागू करून 5 पेक्षा जास्त लोकांना एकत्र जमण्यास बंदी केली. नियम डावलून ग्रामस्थांनी मतदान प्रक्रिया सुरू केलीच तर मतपेट्या जप्त करण्याची तयारीही पोलिसांनी व प्रशासनानं केली. अगदी बळाचा वापर करण्याची तयारीही करण्यात आली होती. अखेर प्रशासनाच्या दडपशाही पुढे हार मानून ग्रामस्थांनी हा चाचणी मतदानाचा कार्यक्रम गुंडाळण्याचा निर्णय घेतला. प्रशासनाच्या दडपशाहीमुळे माघार घेत असल्याचं आमदार जानकर यांनी सांगितलं. मात्र ईव्हीएम विरोधात आता तालुक्याला मोठा मोर्चा काढणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. एकूणच मारकडवाडी या छोट्याशा गावानं ईव्हीएमला आव्हान देण्यासाठी केलेल्या प्रयोगाची देशभर चर्चा झाली, पण हा प्रयोग सफल होण्यापूर्वीच फसला. त्यामुळे ईव्हीएमच पुन्हा जिंकलं असंच म्हणावं लागेल.